अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेत माजी खासदारांसह माजी नगरसेवकांनी टक्केवारी घेत धूम केली, अशी टीका करत या योजनेकरिता पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून मार्गी लावण्यात माझा सिंहाचा वाटा असल्याची प्रतिक्रिया आमदार फारुख शाह यांनी दिली आहे. ते वडदई सौंदाणे रस्ता डांबरीकरण कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. आचारसंहिता संपताच आमदार फारुख शाह यांनी विकास कामांना सुरुवात केली आहे. या प्रसंगी आमदार फारुख शाह, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारी यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धर्मेंद्र झालटे, कनिष्ठ अभियंता अविनाश लोकरे आदी उपस्थित होते.
सुरुवातीपासून ही जी अक्कलपाड्याची जी योजना आहे, ती योजनेचा हे जे खासदार आहे, माजी खासदार आणि जे माजी नगरसेवक लोक आहे, यांनी फक्त टक्केवारी घेऊन आणि ती योजना सोडलेली होती. परंतु मी निवडून आल्यानंतर मी त्या योजनेच्या मागे लागून आणि वेळोवेळी तत्कालीन आयुक्तांना बोलावून आणि त्यांना विचारपूस करून ज्या ज्या वेळेस त्यांना निधीची कमतरता पडली, मी ते निधीसुद्धा मंजूर करून दिला. अनेक वेळा मी प्रधान सचिवांच्या दालनात त्यांना बोलावून आणि त्यांची जे काही समस्या आहे ते पूर्णपणे दूर करून दिली. आणि मला तर असं वाटतं आहे की ती अक्कलपाड्याची जी योजना आहे ती पूर्ण करण्यास माझा सिंहाचा वाटा आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.